लातूर जिल्ह्यामधील निलंगा तालुक्यातील चारोळी गावातील प्रसिद्ध गायक प्राध्यापक उमेश मोहिते आणि सुनीता मोहिते या जोडीला एकाच महिन्यात तब्बल तीन पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. उमेश मोहिते हे लातूर येथील विलासराव देशमुख कनिष्ठ महाविद्यालयात प्राध्यापक असून, तर पानगाव येथील गोविंदराव गीते कनिष्ठ महाविद्यालयात सुनीता मोहिते या देखील ज्युनियरला संगीताचे धडे शिकवतात. तर लातूर या ठिकाणी असलेल्या स्वरसाधना संगीत विद्यालयात प्रायव्हेट क्लास सुद्धा घेतात. महाराष्ट्रातील गायन क्षेत्रातील नावाजलेल्या या जोडीला पाच ऑक्टोबर रोजी सरदार वल्लभभाई पटेल दोन हजार पंचवीसचा अवॉर्ड, तसेच बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी भारत ह्युमन राईट फाउंडेशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमानं आदर्श संगीत प्राध्यापक सेवारत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच तिसरा पुरस्कार सव्वीस ऑक्टोबर रोजी देवाची आळंदी पुणे या ठिकाणी महाराष्ट्र भूषण कलारत्न हा पुरस्कार अभिनेत्री प्रतीक्षा चव्हाण तसेच संस्थेचे अध्यक्ष मदनजी रेनगडे पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. एवढंच नाही तर महाराष्ट्र आणि बाहेरील राज्यातून मोठमोठे पुरस्कार देखील संगीत कला क्षेत्रामधील पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. खरं तर महाराष्ट्रातील गायन क्षेत्रातील नावाजलेली या जोडीनं खेडेगावातून पाऊल टाकून त्यांनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर भरारी घेण्याचा प्रयत्न केल्यानं महाराष्ट्रातून कौतुक होत आहे.